मुलासाठी स्थळ पाहण्यासाठी गेलेल्या दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यात पिंपळनेर येथील कॅनलजवळ रात्री घडली. शंकर उत्तम बंडगर वय 44 आणि अनिल हनुमंत जगताप वय 55 दोघेही राहणार वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तर या अपघातात सुरेश राजाराम जाधव वय 49 हे गंभीर जखमी झाले असून त्यांनी प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव वाचवला. मिळालेल्या माहितीनुसार शंकर बंडगर आपल्या मुलासाठी स्थळ पाहण्याकरिता अनिल जगताप व सुरेश जाधव यांच्यासोबत गुरुवारी धाराशिव येथे गेले होते. स्थळ पाहून झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजता ते वडापुरीकडे परत निघाले. रात्री 9च्या सुमारास पिंपळनेर परिसरातील कॅनलजवळून जात असताना चालक शंकर बंडगर यांचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि कार लोखंडी गार्डला धडकून थेट कालव्यामध्ये कोसळली आणि पलटी झाली. या अपघातात कारमध्ये पाणी घुसल्यानं अनिल जगताप व शंकर बंडगर या दोघांचा बुडून मृत्यू झाला. तर सुरेश जाधव यांनी धाडस करून कारचा दरवाजा उघडून बाहेर पडत मदतीसाठी आरडाओरडा केला. तेव्हा जवळ असलेल्या हॉटेलमधील कामगार व ग्रामस्थ मदतीला धावून आले. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं कार बाहेर काढण्यात आली, पण दोघांचाही तोपर्यंत मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.